आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
या महिन्याच्या याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत. दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो, त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तो हप्ता आहे हा साधारणपणे लाभ आहे, DBT आहे, ते त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो, त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, 2100 रुपये दिले जाणार की 1500 रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधी सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
विरोधकांकडनं एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय की निवडणुकीच्या वेळी सांगितलं होतं की 2100 करणार, सरकार येऊन 2 महिने होऊन गेले तरी अजूनही 1500च दिले जात आहे.
नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की 1500 सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा 3000 ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
नाही, साधारणपणे आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत, त्या पद्धतीनं करत आहोत. आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
रेक्टिफाईड यादी येणार आहे का? महिलांची रेक्टिफाईड यादी लाभार्थ्यांची येणार आहे का? मागच्या वेळेस आधीच 3 कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे, तेवढ्याच महिलांना लाभ.
साधारणपणे आमच्याकडे तो 2 कोटी 43 का 2 कोटी 47 लाख सुमारे इतक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो 3 महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा 2 वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <clears throat> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं जे तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद 2 लाखाचा जर फरक झाला तर.
काल महायुतीची बैठक
राज्याची नावाची शिफारस करण्याचे अधिकार आता मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. काय एकंदरीत मंत्री परिषदेत चर्चा झाली?
नाही, मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये सर्व मंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये तो झालेला निर्णय आणि शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचं सगळ्यांचंच ते नेतृत्व त्या ठिकाणी करतात आणि तो अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारसीने त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
काल महायुतीची बैठक पार पडली.
धनंजय मुंडे आज अनुपस्थित.
त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. आज मंत्री परिषद झाली, तसेच आज कॅबिनेट झाली, तिथे उपस्थित नाही. कुठेतरी त्यांच्यावर राजीनाम्याचा दबाव आहे, यामुळे ते साईडला होतात का?
नाही, मला वाटतं त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आमच्या पक्षाचे नेतृत्व यांच्या सोबतच्या स्तरावर असेल. आज काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते, कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री महोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच्यामुळे ते आज नव्हते. आणखीन एक दोन मंत्री काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते, कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो. आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रमही होते, त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडनं पूर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते.
लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलेला आहे. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटींचा निधी वळवण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींच्या सप्टेंबरचा हप्ता देण्यासाठी हा निधी वळवण्यात आलेला आहे. सामाजिक
हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची
आज आपल्या प्रत्येकीला ज्यावेळेला स्वतःच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याचा, हा सन्मान निधी जमा झाल्याचा मेसेज येतो, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना आनंद होत असतो. जर 5000 आणि 3000 कोणी वाढवलं असेल तर या महायुतीच्या सरकारने वाढवलेला आहे आणि मी आपल्या सर्वांच्याच वतीने त्यांचे आभार मानते. सबंध हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या सर्वच माझ्या लाडक्या माता भगिनींनो, मी आपल्याला सर्वांनाच ही माझी लाडकी बहीण योजना ही केवळ एक योजना म्हणून नाही तर आपल्या प्रत्येकाच्या स्वप्नांची पूर्तता करणारा एक भाग म्हणून त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जाणवत आहे. आज आपण एलेला स्वतःच्या पंखांचे उभारी देता येत आहे. नवरात्री उत्सवामध्ये आपण सर्वच आंबे मातेला पूजतो, पण त्याच आंबे मातेची आपण लेखी सुद्धा आहोत आणि फक्त लेखी नाही तर आपण कर्तृत्ववान लेखी आहोत. आणि म्हणूनच महायुतीच्या सरकारच्या भक्कम पाठिंब्याने आज आपण स्वतःच्या पायावर उभं राहायचं ठरवलेलं आहे आणि ती संधी आपल्या या लाडक्या भावांनी म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी दिलेली आहे. त्यामुळे मी सगळ्याच माझ्या माता भगिनींना विनंती करीन की आपल्या या तीन लाडक्या भावांसाठी जोरात आपण या ठिकाणी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं. आज आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या माता भगिनींना स्वतःची नवी ओळख निर्माण करण्याचं, स्वतःचा एक नवा आत्मविश्वास त्यांना मिळावा यासाठी ही योजना आपण आणली. आणि आपण नेहमीच समाजासाठी विचार करतो, आपण नेहमी समाजाचा विचार करतो, आपण नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतो. प्रत्येक महिलेचं आयुष्य तिच्या पतीचा, तिच्या लेकरांचा, तिच्या सासू सासऱ्यांचा, तिच्या आई वडिलांचा विचार करण्यामध्ये जातो. पण खऱ्या अर्थानं ही योजना आणत असताना त्या माझ्या माता भगिनींनी स्वतःचा विचार करावा ह्या उद्दिष्टातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही योजना आणली. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे प्रत्येक बहिणीच्या मनातील आत्मनिर्भरतेची ठिणगी ही पेटवण्याच्या दृष्टिकोनातून आणलेली ही योजना आहे. ज्या महिला कधी स्वप्न पाहायला घाबरायच्या त्या स्वतःसाठी आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा निर्धार करत आहेत आणि अस्तित्व निर्माण करत असताना त्यांना समाजामध्ये समान दर्जा मिळावा या दृष्टिकोनातून बालकांच्या नावापुढे त्यांच्या आईचं नाव पहिलं लावण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणार आहे महायुतीचा सरकार आहे आणि आपलं महाराष्ट्र राज्य पहिलं ठरलेलं आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत 1 लाखपेक्षा अधिक कुटुंबांना आपण लाभ देऊ शकलेलो आहोत. माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांनी हीच योजना नाही तर प्रत्येक गरोदर माता आणि प्रत्येक बालकांचं सुदृढ.